या जो आता हा जो गुन्हा घडलेला आहे किंवा जो प्रकार घडलेला आहे, या संदर्भात आपल्याकडे काय माहिती आली अधिकृत आणि आपण कोणत्या दिशेने आता ते ते फक्त आम्हाला बाईट पाहिजे.
हं. आज सायंकाळी अंदाजे 6:30 वाजता Pachora शहरामध्ये Pachora बसस्टँडजवळ एका फायरिंगच्या घटना घडलेल्या आहे.
हं.
फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका इसम बसस्टँडजवळ उभा होते. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होते. त्याच्या घटना घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहेत निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. ते आपल्या LCBच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या DBच्या टीम दोन्ही त्यांच्या शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचं काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास चालू आहे. एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिले सर? आता सध्या तपास कोणाकडे दिले?
सध्या तपास API Nikumbh म्हणून आहेत, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, Pachora बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून 100 फुटावरती हा गोळीबार झालेला आहे.
बघा.
तर ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हतं अशी माहिती प्राप्त आहे साहेब. यावर
माहिती नाही, त्याच्यावर माहिती घेतो. Thank you.
आणि सर, एकच लास्ट क्वेश्चन, Pachora शहराच्या कायदा सुव्यवस्थेबाबत म्हणजे गेल्या.
ही सर्व मी काही पत्रकार परिषद घेत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.